Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
लाडक्या सरपंचांना आता मिळणार पेन्शन. सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्र्यांनी लातूर इथं दिली ग्वाही. पंधरा लाखांपर्यंत विकास कामांसाठी सरपंचांना मिळणार अधिकृत अधिकार. लोकसभा विधानसभा सदस्यांना पेन्शन मिळते तशीच ग्रामसभेचे नेतृत्व करणाऱ्या आजी माजी सरपंचांना सुद्धा पेन्शन मिळालीच पाहिजे. यासाठी सरपंच परिषद पुणेचे पदाधिकारी आग्रही होते. युती शासनाने अनेक धोरणात्मक निर्णय घेताना शेतकरी लाडकी बहीण नंतर आता ग्रामविकासाची कायदेशीर सक्षम धुरा सांभाळणाऱ्या सरपंचांचे महत्त्व अधोरेखित असून त्यांनाही प्रतिमहिना किमान पाच हजार पेन्शन योजना विचाराधीन असल्याचं मुख्यमंत्र्यांनी लातूर इथं झालेल्या बैठकीत सरपंच परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास दिला. तर सरपंच हाच ग्रामविकासातील शासनाचा दुवा असून यापुढे ग्रामपंचायतीला तब्बल पंधरा लाखांची विकास कामं करण्याचा अधिकार देण्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत विचारविनिमय करून निर्णय घेण्याचा प्रयत्न करतो असे विश्वास मुख्यमंत्र्यांनी सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाला देऊन याबाबत लवकरच मंत्रालयात सरपंच परिषदेसोबत बैठक घेऊन योग्य निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी दिली. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषदेच्या सदस्यांना जन्मभर पेन्शन योजना लागू आहे. मात्र महाराष्ट्रात ग्रामपंचायत अधिनियमानुसार ग्रामसभेचे प्रमुख असलेल्या सरपंचांना फक्त पदावर कार्यरत असेपर्यंत मानधन दिलं जातं. हरियाणा शासनाने सरपंचांना दरमहा पाच हजार रुपये पेन्शन लागू केली आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील आजी माजी सरपंचांना सुद्धा पेन्शन योजना सुरू करण्यासाठी सरपंच परिषद पुणेचे राज्यभरातील पदाधिकाऱ्यांकडून निवेदन देऊन मागणीसाठी जोरदार पाठपुरावा केला होता. लातूर दौऱ्यात सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चर्चेसाठी बोलावले असताना विधान परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले यांच्यासह विविध जिल्ह्यात सरपंचांशी मुख्यमंत्री आणि वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी चर्चा केली. यात पेन्शन योजना लागू करण्याची मागणी योग्य असून मंत्रिमंडळाच्या बैठकीत विचारविनिमय करून कायदेशीर मान्यता घेऊन निर्णय घेतला जाईल अशी सकारात्मक भूमिका घेतली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी शासनाच्या सर्व कामकाजाचा दुवा असलेल्या सरपंचांचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. कायद्याच्या चौकटीत राहून गावच्या विकासासाठी निर्णय, नियोजन, अंमलबजावणी करणाऱ्या गावस्तरावरचा मुख्यमंत्री असलेल्या सरपंचांच्या कार्याची दखल घेऊन आजी माजी सरपंचांना कायदेशीरदृष्ट्या पेन्शन योजनेचा लाभ देणार असे सांगितले. यावेळी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष जितेंद्र भोसले यांनी सरपंच परिषदेच्या कार्याची माहिती देत गावस्तरावर येणाऱ्या अडचणी सांगितल्या. ग्रामपंचायतीला पंधरा लाखांपर्यंत विकास कामांसाठी अधिकार मिळाल्यास विकास गतिमान होईल हे स्पष्ट केले.
परिषदेच्या महिला राज्याध्यक्ष जिन्नत सय्यद, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर वायाळ, सरपंच सुजित हंगाळेकर, सरपंच विष्णू गायकवाड यांच्यासह सरपंच शिष्टमंडळाशी मुख्यमंत्र्यांनी चर्चा करत सरपंच परिषदेच्या कार्याचे कौतुक केले. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.